आपण जी लढाई सुरू केलेली होती महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंचच्या माध्यमातून आणि त्याबाबत जी आपण याचिका दाखल केली होती बॉम्बे हायकोर्टमध्ये, तर त्याचा आज शेवट झालेला आहे आणि आता जजमेंट ही शुक्रवारी देणार आहे. आतापर्यंत मला असं वाटतं की ही 78वी सुनावणी होती. पहिल्या दिवसापासून 2016ला आपण सुरुवात केली आणि 2017ला आपली ही केस हेरिंगला आली आणि 77व्या वर्ष हेरिंगमध्ये आपल्याला निश्चितच विजय मिळेल अशी आम्हाला खात्री आहे. आणि आपल्यासोबत पडळकर साहेबसुद्धा आहेत, ते सुद्धा दोन शब्द बोलतील अशी त्यांना विनंती करतो.
महाराष्ट्रातील धनगर समाजाचं लक्ष लागून राहिलेली पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रबोधिनी विचार मंचच्या माध्यमातून माननीय मधु शिंदे साहेब आणि त्यांची सगळी टीम यांच्या अथक प्रयत्नातून जी याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल केली होती, आज या सगळ्या पूर्ण याचिकेची सुनावणी पूर्ण झालेली आहे आणि शुक्रवारी 16 तारखेला निकालावरती हा विषय ठेवलेला आहे. आम्हाला सगळ्यांना आशा आहेत की उच्च न्यायालयाकडून महाराष्ट्रातील गोरगरीब, उपेक्षित, वंचित, पीडित धनगर समाजाला योग्य न्याय मिळेल, कारण तशा पद्धतीचे पुरावे आम्ही कोर्टाकडे सादर केलेले आहेत आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांचं लक्ष आता माननीय उच्च न्यायालय यांच्या निकालाकडे लागलेलं आहे. आम्हाला सगळ्यांना आशा आहेत की निश्चितपणे आमच्या बाजूनं निकाल येईल.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.